आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का?
कशामुळे मॅम?
सर, लोकसभा निवडणुकीत पाठिंबा द्याल का आपण भाजपला?
भाजपला कशामुळे द्यायची? भाजपला काय कारण? भाजपला द्यायचं म्हणजे कशामुळे द्यायचं?
सर, फीडबॅकसाठी क्वेश्चन आहे हा.
हा,
हो किंवा नाही मध्ये उत्तर द्याल का प्लीज?
नाही नाही मॅम, तुम्ही मला फोन केला, भाजपवाल्याने तुम्हाला सांगितलं का मतदान भाजपला करा म्हणून? हॅलो,
हॅलो
हा, भाजपवाल्याने सांगितलं का की शेतकऱ्यांना फोन करा आणि मतदान करायला लावा म्हणून तुम्हाला?
सर, मी कॉल व्हेरिफिकेशनसाठी केलेला आहे, त्यामध्ये फक्त फीडबॅकसाठी हा क्वेश्चन विचारला तुम्हाला.
हो, पण तुम्ही ऐका ना, ऐका ना, ऐका ना, बरोबर आहे तुमचं मॅम. भाजपनं शेतकऱ्याला काय दिलं हो सांगा बरं, सांगा तुम्ही.
हां
जेव्हा मुख्यमंत्री कोण होता, ठाकरे, तेव्हा 12,000 पर्यंत कापूस गेला. आता शिंदे गट तुमच्यात घेतला, पुन्हा अजित दादांना तुमच्यात घेतला, आणि आज कापसाला काय भाव आहे मॅम? 6,000.
सर, विधानसभा कोणती आहे आपली सांगू शकता का?
हम्म हम्म जालना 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 जिल्हा जालना, घनसावंगी तालुका.
जिल्हा तालुका? जिल्हा तालुका कोणता आहे आपला विधानसभा? सर, घनसावंगी का?
हा, घनसावंगी.
एक मिनिट सर. सूर्योदय विश्वकर्मा यासारख्या अनेक लोककल्याणकारी योजनांचा लाभ आपल्याला मोदी सरकारकडून मिळत राहील. त्यासाठी आपल्याला विनंती आहे, आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला विजयी करण्यासाठी आणि मोदीजींना बळ देण्यासाठी कमळ बटन दाबा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. आपला दिवस शुभ जावो.
आरक्षण पुन्हा आरक्षणची वाट लावली. हॅलो.